Narendra Modi यांनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानं या ऐतिहासिक सोहळ्याचा आनंद हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत येथे मोठ्या उत्साहात फटाके फोडत तथा पेढे वाटून ढोलताशांच्या गजरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. वसमत येथील झेंडा चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख उज्ज्वलाताई तांबाळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद यंबल, डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर अनिल जिंतूरकर, शहर महिला अध्यक्ष शिल्पा महाजन, आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष विनायक महाराज, ज्ञानदेव गु मुंजाळ, जयवंतराव सवणकर, जिल्हा चिटणीस राधाकिशन साबणे, संतोष हादवे, भारत स्वामी, रामप्रसाद साळुंके, पिंटू सोनटक्के, सरपंच यशवंत रावले आदींची यावेळी उपस्थिती होती.